मंडळी, तुम्हाला माहिती आहे का, श्री क्षेत्र माचणूर ही प्राचीन तपस्या भूमी असून नाथांचे ठाणे म्हणून ओळखली जाते. चंद्रभागेच्या नाभीमध्ये असलेल्या या क्षेत्रात श्री Gorakshnath यांनी 21 दिवसांचे तपानुष्ठान करून एका गुप्तलिंगाची स्थापना केली होती असं म्हणतात. अधर्माचा नाश करून धर्मस्थापना करण्यासाठी श्री सिद्धरामांचे येथे आगमन झाले होते. नीरा नरसिंहपूरपासून पंढरपूरपर्यंत पसरलेला हा भीमाकाठचा परिसर हरिक्षेत्र आणि पंढरपूरपासून सरकोली, माचणूर, सिद्धापूर हा भाग हरक्षेत्र म्हणून प्रसिद्ध आहे. अशा प्रकारे हरिहरांच्या मंगलमिलनाचे वरदान लाभल्याने हा भाग हरिहर क्षेत्र म्हणून ओळखला जातो. बोला हर हर महादेव.